nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील जुना फैल भागामध्ये रुग्णांवर उपचार करणाऱ्या कलकत्ता येथील बोगस डॉक्टरास शिवाजीनगर पोलिसांनी छापा मारून गजाआड केले आहे. या कारवाईमुळे वैद्यकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. शिवाजीनगर पोलिसांनी शहरातील जुना फैल भागामध्ये मा क्लिनिक नावाने एक बोगस डॉक्टर रुग्णांवर उपचार करीत असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव यांना मिळाली. यावरून पथकाने मा क्लिनिक या दवाखान्यावर छापा मारला. यावेळी त्या ठिकाणी डॉक्टर कौशिक टिकादार नामक व्यक्ती रुग्णांवर औषधोपचार करताना आढळून आला. यावेळी पोलिसांनी त्याच्या जवळील वैद्यकीय उपचाराची पदवीची तपासणी केली असता त्याच्याजवळ बी I S M नामक पदवी आढळून आली. पोलिसांनी सदर पदवीबाबत येथील वैद्यकीय अधीक्षकांकडे चौकशी केली असता सदर पदवी ही अवैध असल्याचं समजले. त्यामुळे पोलिसांनी सदर बोगस डॉक्टर कौशिक टिकादार यास ताब्यात घेऊन दवाखान्यातील सर्व साहित्य जप्त केले आहे. सदर बोगस डॉक्टरला पोलीस स्टेशनमध्ये आणून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. शहरातील अनेक दाट वस्तीच्या भागांमध्ये तसेच गल्लीबोळामध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट सुरू असून कुठलीही वैद्य पदवी नसताना बोगस डॉक्टरांकडून रुग्णांवर उपचार करून त्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं दिसून येत आहे. याकडे वैद्यकीय विभागाने लक्ष देणे गरजेचं आहे, असे नागरिकांकडून बोललं जात आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.